नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस तीस डिसेंबर दोन हजार चोवीस येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज पण चौदा ते पंधरा लाईन आवक आहे. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होई तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जाते. तर चला बघूया आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फार्मोला वन इकडे या बाजूला वा- मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाही आहे. फवारा मारून पाच सहा दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे, झाड पा कसं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मग आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं अं, गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये गोल्टा माल, वाळलेला कांदा आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
सोळाशे रुपये.
कुठला कांदा आहे?
नगर.
नगर तुमचा माल आहे, सोळाशे रुपये गोल्टा गेलेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल, एक साईज बघू शकता आणि कलर चांगला आहे कांद्याला, वाळलेला माल आहे. काय भाव झाला सौरभा? कुठला कांदा आहे? गोलवडीचा माल आहे, एकवीसशे एक्कावन्न रुपये हा माल गेलेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल थोडासा बुरकट कलर माल मिक्स आहे आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
एकवीस छत्तीस.
कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, एकवीसशे छत्तीस रुपये विकला आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, काय गोल्टा माल मिक्स आहे, एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला नाना?
तेराशे रुपये.
कुठला कांदा आहे?
वाजापूर.
बादापूरचा माल आहे, तेराशे एक रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, गोल्टा आहे, बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टा आणि एक साईज आहे. काय भाव झाला काका?
हो भरायचं ना.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
तो वीस रुपये दे.
निमगावचा माल आहे, सोळाशे रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे.
दहा रुपये.
तुला दहा दिले ना, मग ते आम्हाला दहा तिथं लपकाव.
हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव झाला सरपंच?
बावीसशे चौऱ्याण्णव.
कुठला कांदा आहे?
चार खेळ.
गारखेडचा माल आहे, बावीसशे चौऱ्याण्णव रुपये हा कांदा गेला, बघू शकता. एक साईज आहे. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांदा आणि एक साईज वाळलेला कांदा आहे, बघू शकता. काय भाव झाला दादा?
अठरा एकतीस.
कुठला कांदा दादा? साताळीचा माल आहे, अठराशे एकतीस रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल थोडासा बुरकट कलर माल मिक्स आहे आणि एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
दोन हजार दोन रुपये.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे, दोन हजार दोन रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे, दोन हजार दोन रुपये. ही बघू शकता थोडीशी बुरकट कलर मध्ये गोल्टी, वाळलेली गोल्टी आणि एक साईज आहे. काय भाव झाली कोटमगाव का? कुठली गोल्टी आहे? कोटमगावची गोल्टी सातशे चाळीस रुपये गेली, बघू शकता. पावती आहे.
हा बघू शकता मीडियम साईज माल, थोडा फिकट कलर मध्ये कांदा आहे, पण सुपर माल बघू शकता. काय भाव झाला काका? हो, काय भाव झाला? काय भाव झाला?
पंचवीस एक्कावन्न.
कुठला आहे? गारखेड्याचा माल आहे, पंचवीसशे अठ्ठावन्न रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडंसं वल्ला माल आहे आणि फिकट कलर कांदा आहे. काय भाव झाला दादा?
बावीस सत्तर.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे, बावीसशे सत्तर रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. बघू शकता बुरकट गोल्टी आहे, चिंगळी बघू शकता, तोटे आहे. काय भाव झाला दादा?
सहाशे पन्नास.
कुठली गोल्टी? नांदूरची गोल्टी सहाशे पन्नास रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एकदम गडद कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे सगळा आणि गडद कलर आहे. काय भाव झाला काका?
बावीसशे रुपये.
कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे, बावीसशे रुपये गेला, बघू शकता गडद कलर माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल, थोडा कलर कांदा मीडियम साईज आहे. काय भाव झाला काका?
एकवीसशे.
कुठला कांदा आहे? गारखेड्याचा माल आहे, एकवीसशे अकरा गेला, बघू शकता माल. पावती आहे.
तिकडे देशावर टाकतो गे.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे, बघू शकता. काय भाव झाला बाया?
एकवीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे?
कोल्हेवाडी.
कोल्हेवाडीचा माल आहे, एकवीसशे एक्कावन्न रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे, मीडियम साईज माल आहे एकदम. काय भाव झाला काका?
एकवीस सत्तर.
कुठला कांदा आहे काका?
चिचोंडी.
चिचुंडीचा माल आहे, एकवीसशे सत्तर रुपये विकलेला माल आहे, बघू शकता, एक साईज आहे. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे, कलर चांगला आहे कांदा, एक साईज आहे. काय भाव झाला दादा?
दोन हजार रुपये.
कुठला कांदा दादा?
चिचोंडी.
चिचुंडीचा माल आहे, दोन हजार रुपये विकला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, मोठे साईजचा कांदा बघू शकता, कलर एकच नंबर कांदा, एक साईज सगळा. काय भाव झाला काका?
सव्वीसशे.
कुठला कांदा आहे?
बल्लेगाव.
बल्लेगावचा माल आहे, सव्वीसशे एक रुपये गेला, बघू शकता कांदा. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, काही गोल्टा मिक्स आहे, कलर चांगला आहे कांद्याला.
दोन हजार एक्क्याण्णव.
काय भाव झाला दादा?
दोन दोन हजार एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे?
गणेशपूर सुकी.
सुकीचा माल आहे, दोन हजार एक्क्याण्णव रुपये हा माल गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, मीडियम साईज माल आहे.
वायखेडा. वायखेड्याचे.
काय भाव झाला करणारा?
बावीस अकरा.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेड्याचा माल आहे, बावीसशे अकरा गेला, बघू शकता कांदा. पावती आहे.
तू अजून फोन बदलू नको.